सर्व विद्यार्थी मित्रांचं TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण पर्यावरणाबद्दल माहिती पाहत आहोत. हा टॉपिक तुम्हाला मी सांगितलं एम पी एस सीसह ग्रामसेवक, स्वच्छता निरीक्षक आणि इतर सरळ सेवा परीक्षेमध्ये तुरळक म्हणजे एक एक प्रश्न जी केमध्ये कव्हर होऊ शकतो. ओके, त्या अनुषंगाने ग्रामसेवक आणि स्वच्छता निरीक्षक याला खूप वेटेज आहे आणि राज्यसेवेला पण खूप आहे. आपले मागचे व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो आहे सव्वा सातवा व्हिडिओ असेल पर्यावरणासंदर्भात, तो आहे आजचा टॉपिक हवेच्या घटकांचे गुणधर्म. त्यामध्ये आपण पाहणार आहोत सुरुवात ऑक्सिजनपासून. ऑक्सिजन आहे तर आपण मानवजाती, सजीव जाती म्हणजे प्राणी आहेत. ओके, तर त्याची संज्ञा काय, ओ आहे, अणुक्रमांक ऑक्सिजनचा आठ आहे, इलेक्ट्रॉन स्वरूपन दोन कॉमा सहा म्हणजे दोन आणि सहा इलेक्ट्रॉन स्वरूपन. ओके, हवेतील शेकडा प्रमाण शेकडा प्रमाण वीस पॉईंट शहाण्णव टक्के. काही ठिकाणी प्रश्नामध्ये अप्रॉक्सिमेटली दिले वीस ते एकवीस टक्के, त्यामुळे ते मुद्दाम कंसात लिहिलेलं आहे. महत्त्व काय, ऑक्सिजनवरचे जीवन आणि ज्वलन अवलंबून आहे. ऑक्सिजनवरच चे नाही, ऑक्सिजनवरच जीवन आणि ज्वलन अवलंबून आहे. ज्वलनासाठी सहाय्य देखील करत असतो ऑक्सिजन. ओके, उपयोग श्वसनासाठी, ज्वलनासाठी, शरीराच्या पेशीसाठी, ऑक्सिडेशन ऑक्सिडेशन होण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता किंवा गरज असते. शरीरामध्ये ऑक्सिजनचा रक्तामधील हिमोग्लोबिनशी संयोग होऊन ऑक्सिहिमोग्लोबिनमध्ये रूपांतर होते व याच अवस्थेत संपूर्ण शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा हा होत असतो. आता ऑक्सिजनचे गुणधर्म, शुद्ध प्राणवायूला रंग, वास, चव नाही. इतर हवेपेक्षा प्राणवायू हा वजनाला जड असतो, ज्वलनास मदत करतो. प्राणवायू ऑक्सिजन सिलेंडरमध्ये भरून ठेवले जाते, याचा उपयोग रुग्णालयात केला जातो. कोविडच्या काळामध्ये याची तुटवडा झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात याचं महत्त्व अधोरेखित झालेलं होतं. त्यानंतर कार्बन डायऑक्साईड, ओके, त्याचं रेणुसूत्र आहे सी ओ टू, रेणुवस्तुमान आहे चौवेचाळीस पॉईंट झिरो एक, द्रवणांक आहे छप्पन पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, शेकडा प्रमाण झिरो पॉईंट झिरो नऊ टक्के आहे आणि काही ठिकाण काही ठिकाणी झिरो पॉईंट झिरो तीन ते झिरो पॉईंट झिरो चार टक्के असा अंदाजित त्यांनी दिलेला आहे. पर्याय पाहून तुम्हाला उत्तर निवडावं लागेल. आढळतो कुठं? हवेत मुक्त कार्बन डायऑक्साईड हवेत मुक्त स्वरूपात देखील आढळतो. त्यानंतर आढळतो कुठं? आपण जे श्वासोश्वास घेतो आणि श्वास बाहेर सोडतो त्यावेळेस कार्बन डायऑक्साईड बाहेर येतं. श्वास श्वासोश्वास वाटे बाहेर पडणाऱ्या हवेत सुमारे चार टक्के कार्बन डायऑक्साईड असतो. खडू, शहाबादी फरशी यामध्ये संयुग संयुग किंवा संयुक्त अवस्थेत जो असतो तो असतो सी ओ टू.
लाकूड, कोळसा ह्या जीवाश्म इंधनाच्या ज्वलनातून कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला जातो. जागतिक स्तरावर वातावरणामध्ये शंभर वर्षापूर्वी कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण दोनशे पंच्याहत्तर दशलक्ष प्रतिभाग होते, लक्षात घ्या. ओके, आता हे झालं तुम्हाला कार्बन डायऑक्साईड कुठं आढळतात याचं पॉईंट्स. आता कार्बन डायऑक्साईडचा उपयोग देखील तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल, परीक्षेत प्रश्न यावर आलेला आहे. कार्बन डायऑक्साईडचा उपयोग वायू रूपात कसा होतो ते बघा. फसफसणारी शीतपेये तयार करण्यासाठी काही वेळेस विचारलं जातं की जे कोल्ड ड्रिंक्स असतात त्यामध्ये जे फेस येतं ते कोणत्या कारणामुळे होत असते, तर ते सी ओ टू. ओके, अग्निशामक यंत्रात देखील कार्बन डायऑक्साईड वापरला जातो, हे देखील प्रश्न विचार विचारलेला आहे. आग विझवण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग होतो असा प्रश्न विचारलेला आहे. म्हणून कार्बन डायऑक्साईडवर जे आहे ते तिन्ही पॉईंट जे आहेत यावर प्रश्न कुठल्या ना कुठल्या परीक्षेत आलेला आहे, याचा अर्थ आपल्याला देखील याचे चान्सेस आहेत. साखर शुद्ध करण्यासाठी देखील कार्बन डायऑक्साईडचा उपयोग होतो. त्यानंतर नियंत्रित परिस्थितीत काचगृहात अल्प प्रमाणात कार्बन डायऑक्साईड ठेवल्यास झाडांची वाढ ही उत्तम होत असते, हा देखील उपयोग कार्बन डायऑक्साईडचा आहे. त्यानंतर हवेतून कार्बन डायऑक्साईडचा उपयोग वनस्पती प्रकाश संश्लेषणासाठी वापरतात. बघा, झाड जे आहे दिवसा जो असतो तो कार्बन डायऑक्साईड आत घेत असतो आणि ऑक्सिजन बाहेर सोडत असतं, याच्यामुळं कार्बन डायऑक्साईडचा उपयोग ही झाडांना देखील होतो. आता कार्बन डायऑक्साईडचं द्रवरूपातील उपयोग काय ते देखील पहा. कॉफीमधून कॅफिन काढून टाकण्यासाठी द्रवरूप कार्बन डायऑक्साईड वापरतात. पाण्याचा सामू नियमित करण्यासाठी वापरला जातो कार्बन डायऑक्साईड, जो द्रव स्वरूपातला असतो. आणि कारखान्यामध्ये शीतलक कुलिंग एजंट म्हणून देखील कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो. त्यानंतर ड्राय क्लिनिंगमध्ये द्रवरूप कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. त्यानंतर घन म्हणजे घट्ट असलेला, ज्याला शुष्क कार्बन डायऑक्साईड असे म्हणतात, याचा उपयोग काय, तर स्थायू कार्बन डायऑक्साईड याला शुष्क बर्फ असं म्हटलं जातं. आणि शुष्क बर्फ कोणत्या हवेला म्हटलं जातं असा परीक्षेत प्रश्न यापूर्वी आलेला आहे. तर ते लक्षात घ्या की घनरूप कार्बन डायऑक्साईडला शुष्क बर्फ असा म्हटलं जातं. ओके, त्यानंतर याचा वापर जो आहे तो शीत कपाटामध्ये, त्याचप्रमाणे दूध व दुग्धजन्य पदार्थांना थंड करण्यासाठी शुष्क कार्बन डायऑक्साईड म्हणजे शुष्क बर्फाचा वापर केला जातो. आणि घनरूप carbon dioxide is nothing but शुष्क बर्फ. ओके, त्यानंतर सिनेमा व नाटकामध्ये धुक्यासारखे परिणाम मिळवण्यासाठी शुष्क बर्फ म्हणजेच घनरूप स्वरूपातील कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो. सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत वनस्पतीमधील हिरव्या रंगाचे क्लोरोफिल वातावरणातील कार्बन डायऑक्साईड शोषून घेत असते व प्राणी जीवनासाठी आवश्यक प्राणवायूचा पुरवठा करत असतं. मी सांगितलं की वनस्पती झाड जे आहे ते कार्बन डायऑक्साईड शोषतं आणि ओ टू बाहेर सोडत असतं, ऑक्सिजन बाहेर आपल्यालासाठी देत असतं. जसे कार्बन डायऑक्साईडचे आकाशातील प्रमाण वाढते आणि उष्णता वाढते व त्यामुळे वातावरणातील पट्टे विषुववृत्त विषुववृत्त इक्वेटरपासून ध्रुवाकडे सरकतात व वृक्षवल्लीही विषुववृत्तापासून दूर जातात. कीड किडे उष्ण वातावरणात अधिक वाढतील तद्वतच रोगराई देखील वाढते. ओके, जर कार्बन डायऑक्साईडचे आकाशातील प्रमाण वाढले आणि उष्णता वाढली तर त्याचे परिणाम काय होतात हे तुम्हाला या पॉईंटद्वारे स्पष्ट झालेलं आहे. आता महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो आहे नायट्रोजन. याचा हवेतील प्रमाण आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट झिरो नऊ. बऱ्याच वेळेस परीक्षेत फक्त अठ्ठ्याहत्तर टक्के दिलेला आहे. पर्याय पाहून तुम्हाला उत्तर निवडायचं आहे. हा एक निष्क्रिय वायू आहे. प्राण्यांसाठी उपयुक्त नसला तरी वनस्पती व वृक्षांच्या वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचा जो वायू आहे तो आहे नायट्रोजन. मग सजीवांना आवश्यक प्रथिने निर्मितीसाठी नायट्रोजनची आवश्यकता असते. ऑक्सिजनची तीव्रता कमी करण्यास नायट्रोजन मदत करत असतं. अमोनिया निर्मितीसाठी नायट्रोजनची आवश्यकता असते. खाद्यपदार्थ हवा बंद ठेवण्यासाठी देखील नायट्रोजनची गरज असते. गुणधर्म काय नायट्रोजनचं? रंग, वास, चव नाही, ज्वलनशील नाही व ज्वलनाशी मदत करत नाही. ज्वलनास मदत करणारं घटक कोणता आहे तर ऑक्सिजन. आणि म्हणजे आग विझवण्यासाठी काय वापरलं जातं तर कार्बन डायऑक्साईड. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा, यावर प्रश्न प्रश्न आलेला आहे, नायट्रोजनवर पण आलेला आहे. इतर वायू बघू. हवेत neon, krypton, helium, radon, thoron इत्यादीचा अंशतः समावेश असतो आणि हे निष्क्रिय वायू असून सजीवांसाठी ते फारसे महत्त्वाचे ठरत नाहीत. आता परीक्षेत कसा पॉईंट होतो अभ्यास करत असताना तुम्ही कसं लक्षात ठेवला पाहिजे तर एक लक्षात ठेवला पाहिजे की neon, krypton, helium, radon, thoron हे काय निष्क्रिय वायू आहेत. प्रश्न असा आलेला आहे की निष्क्रिय वायू खालीलपैकी कोणता आहे किंवा कोणता नाही. मग तुम्हाला जर निष्क्रिय वायू माहीत वायू माहीत असतील तर तुम्हाला उत्तर अचूकरित्या निवडता येतं. ओके, लक्षात ठेवा, परीक्षेचा स्वरूप कसा निर्माण होतो हे पी वाय क्यू वाचल्यावरच तुमच्या लक्षात येत जाईल. त्यानंतर जलबाष्प, ज्याला इंग्रजीमध्ये वॉटर वेपर म्हणतात, सरासरी प्रमाण एक ते पाच टक्के आहे आणि जलबाष्प हवेची उष्णता वाढण्यास कारणीभूत ठरत असतं, लक्षात ठेवा. धूळ, धुळीचे कण हवेत तरंगतात. धुळीचे कण हे खनिज द्रव्य, लोह यांचे असू शकतात. ओके, कुजलेली जनावरे, भाजीपाला यापासून उत्पन्न झालेली असतात धुळीचे कण बरं का. धुळीचे कण जंतूपासून तयार झालेले असतात. कुठं कुठून म्हणजे धुळीचे कण कुठून येतात हे तुम्हाला सांगितलेलं आहे या पॉईंटमधून. धुळीमुळे इन्फ्लुएन्झा, खोकला, ब्रॉन्कायटिस, श्वसनसंस्थेचे आजार, फुफ्फुसांचा क्षयरोग असे रोग होत असतात. खोकल्यामुळे सुमारे सहा फुटापर्यंतचा व शिंकल्यामुळे नऊ फुटापर्यंतचा वातावरणातील हवा प्रदूषित व्हायचे चान्सेस असतात. त्यामुळे रुमाल ज्यावेळेस खोकला असतो, खोकला येत असतो किंवा शिंका येत असतो त्यावेळेस रुमाल वापरा हे आवर्जून ते सांगितलं जातं. ओके, त्यानंतर तापमान.
टेम्परेचर, शरीरातील उष्णता पुढील प्रक्रियेतून बाहेर पडत असते. एक conduction, convection, radiation, evaporation. Evaporation is the most important method to remove heat produced in the body. तापमान एखाद्या पदार्थात असलेली उष्णतेची पातळी म्हणजे तापमान होय, ही व्याख्या देखील लक्षात ठेवा. जैविक घटक, ऑर्गॅनिक मॅटर्स, श्वसनातून होणाऱ्या जैविक पदार्थांच्या वाढीचा शरीरावर कोणताही परिणाम होत नाही. श्वसनातून होणाऱ्या जैविक पदार्थांच्या वाढीचा शरीरावर कोणताही परिणाम होत नाही. आता श्वसनाच्या दरम्यान हवेची रचना, composition of air during respiration, म्हणजे श्वासोश्वास करतो आपण, ओके, हवा आत घेणे, हवा हात हवा बाहेर सोडणे, यावेळेस कशा प्रकारे हवेचं प्रमाण होत असतं ते बघा. ऑक्सिजन ज्यावेळेस इनहेल्ड एअर म्हणजे हवा आपण आत घेतो, ओके, त्यावेळेस ऑक्सिजनचं प्रमाण हे वीस पॉईंट नऊ टक्के असतं. परंतु ज्यावेळेस तुम्ही हवा बाहेर सोडता म्हणजे उच्छ्वास करता त्यावेळेस ऑक्सिजनचं प्रमाण हे सोळा पॉईंट चार टक्के होतं, म्हणजे त्यामध्ये घट होत असते. ओके, कार्बन डायऑक्साईड ज्यावेळेस तुम्ही हवा आत घेता म्हणजे हवा आत घेता त्यावेळेस कमी असतं झिरो पॉईंट झिरो चार टक्के, झिरो पॉईंट झिरो चार टक्के. परंतु ज्यावेळेस तुम्ही हवा बाहेर सोडता, उच्छ्वास करता, त्यावेळेस मात्र कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण हे वाढलेलं असतं आणि ते होतं चार पॉईंट चार टक्के. म्हणजे लोकसंख्या वाढ देखील लोकसंख्या वाढ देखील प्रदूषणाला कारणीभूत आहे. नायट्रोजन, जसं नायट्रोजन तुम्ही आत घेता तसंच ऑक्सिजन तेवढ्याच प्रमाणात नायट्रोजन हे बाहेर सोडतं, ते प्रमाण जे आहे अठ्ठ्याहत्तर पॉईंट झिरो नऊ टक्के. नायट्रोजनचा सर्वाधिक महत्त्वाचा उपयोग हे वनस्पती करत असतात, त्याशिवाय वनस्पतीची वाढ ही होणं अशक्य आहे, बरोबर. मानवाला याचा उपयोग नाही, प्राण्यांना याचा उपयोग नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही हवा आत घेता आणि हवा बाहेर सोडता, इनहेल्ड एअर आणि एक्झेल्ड एअरमध्ये नायट्रोजनमध्ये काही फरक होत नाही. ह्या चार्ट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जलबाष्प, वॉटर वेपर हवेत असलेल्या प्रमाणात, जसं हवेत असेल त्या प्रमाणात, आणि एक्सेल्डमध्ये संतृप्त स्वरूपात होते, परंतु ती वाढच होत असते. तापमान, टेम्परेचर हवेत असलेल्या प्रमाणात आपण हात घेत आत घेत असतो, म्हणजे हवा आत घेत असतो, बॉडी टेम्परेचरनुसार ते बाहेर सोडलं जातं, ओके, त्यात देखील वाढ होत असते. जैविक पदार्थ, ऑर्गॅनिक मॅटर्स हवेत असलेले प्रमाण म्हणजे ह्याच्यामध्ये देखील वाढ होत असतं, फक्त घट कुठं होत असते, ज्यावेळेस ऑक्सिजन आत घेतो आणि ऑक्सिजन बाहेर सोडतो त्यावेळेस ते ऑक्सिजनच्या प्रमाणामध्ये घट होत असतं. ओके, हवेचे परीक्षण, हवेचे परीक्षण हवेचे परीक्षण एक्झामिनेशन ऑफ एअर. हवेचे परीक्षण तीन प्रकारे करता येते. एक गंध वास वाटे, फिजिकल अँड केमिकल एक्झामिनेशन, भौतिक व रासायनिक परीक्षण करून, बॅक्टेरियोलॉजिकल एक्झामिनेशन, जीवाणू विज्ञान संबंधी परीक्षण करून, गंध वास परीक्षण स्मेल एक्झामिनेशन, गंधवास ढोबळ पद्धत आणि कुबटवास, भौतिक आणि रासायनिक परीक्षण फिजिकल अँड केमिकल एक्झामिनेशन, थर्मोमीटरच्या थर्मोमीटरच्या मदतीने हवेतील तापमान शोधणे, त्यानंतर हायग्रोमीटरच्या मदतीने हवेतील आर्द्रता शोधणे, काटा थर्मोमीटरच्या मदतीने हवेतील शीतलता कुलिंग इफेक्ट शोधणे, पेन पेटेंकोफर चाचणीद्वारे, हे लक्षात ठेवा, हवेतील कार्बन डायऑक्साईडचा शोध घेणे. लक्षात ठेवा, ह्या चार्टला लक्षात ठेवा. थर्मोमीटर हवेतील तापमान शोधणे, हायग्रोमीटरच्या मदतीने हवेतील आर्द्रता शोधणे, काटा थर्मोमीटर हवेतील शीतलता कुलिंग इफेक्ट शोधणे, पेन पेटेंकोफर टेस्ट चाचणी जी आहे ते हवेतील कार्बन डायऑक्साईडचा शोध घेणे. आता कोणती चाचणी कोणतं साहित्य किंवा कोणतं काय म्हणतात त्याला सायंटिफिक टूल जे आहे ते कशासाठी वापरलं जातं हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, हा फॅक्च्युअल डाटा आहे जो तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. जर डीपमध्ये विचारलं तर यावर प्रश्न येऊ शकतो. ओके, त्यानंतर जीवाणू विज्ञान संबंधी परीक्षण, बॅक्टेरियोलॉजिकल एक्झामिनेशन. हवेची ज्ञात मात्रा फिल्टरच्या माध्यमातून पाठवण्यात येऊन हवा कोणत्या प्रकारची आहे याचे मायक्रोस्कोपच्या मायक्रोस्कोप माध्यमातून परीक्षण केले जाते. हवेचे मोजमाप आणि एकक बघा, प्रति हवेचे मोजमाप कसं केलं जातं? प्रति चौरस मीटर मायक्रोग्रॅम, प्रति चौरस मीटर मायक्रोग्रॅम आणि parts per million P P M, parts per million किंवा parts per billion P P B अशा प्रकारे हवेचे मोजमाप केलं जातं. आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वायू प्रदूषकांचे वर्गीकरण याविषयी पाहणार आहोत. काही शंका असेल तर या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आवश्यक असलेल्या कोर्सची माहिती एकदम अल्प किमतीमध्ये दिलेली आहे. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.